IT क्षेत्रातील गलेगठ्ठ पगाराची नोकरी सोडून पुण्यातील वारजे परिसरात राहणाऱ्या अमित गोडसे या तरुणानं Urban Bee Rescue नावानं नवीन स्टार्टअप सुरू केला आहे. त्याच्या अनोख्या उपक्रमाची दखल दस्तरखुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बातमध्ये आज घेतली. 2012मध्ये अमित गोडसे यांच्या पुण्यातील राहत्या अपार्टमेंटमध्ये मधमाशाचं मोठं पोळं होतं. याचा त्रास सोसायटीमधील रहिवाशी यांना होत होता. त्यामुळे रहिवाशांनी पेस्ट कंट्रोलद्वारे हे मधमाशाचं पोळं जाळून टाकल्यानं व्यथित झालेल्या अमित गोडसे यांनी निसर्गाच्या महत्त्वाचा घटक असलेल्या मधमाशांना वाचवण्यासाठी परागीकरणाचं नैसर्गिक चक्र जिवंत ठेवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न सुरू केले. सुरुवातीला त्यांनी मधमाशासाठी काम करणाऱ्या संस्थांना भेटी दिल्या आणि त्यानंतर त्यांनी पुण्यातील केंद्र सरकारच्या शिवाजीनगर इथल्या मधुमक्षिका पालन केंद्राला भेट दिली आणि तिथे त्यांनी प्रशिक्षण घेतलं आणि त्यानंतर 2016मध्ये Urban Bee Rescue हा नवीन स्टार्टअप सुरू केला. या कंपनीच्या माध्यमातून अमित गोडसे आणि त्याच्या इतर कर्मचाऱ्यांकडून पुणे परिसरासह इतर भागात मधमाशांचं पोळं हे शास्त्रीय पद्धतीनं काढलं जातं आणि विशेष म्हणजे त्यांचा अधिवास नष्ट न करता कृत्रिम पेट्यांमध्ये हे पोळं ठेवलं जातं. पेस्ट टू पेट या संकल्पनेनुसार पुण्यातील काही रहिवाशांच्या मोकळ्या जागेत या पेट्या ठेवल्या जातात. यातून स्थानिक रहिवाशांनाही नैसर्गिक मध मिळतं.
माशा सगळीकडे वाचवायला हव्या. मधमाशांबद्दल एक पॉलिसी प्रॉपर बनायला हवी. सर्पमित्र सगळीकडे असतात, त्या पद्धतीने मधमाशी मित्र प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गावात, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक शहरामध्ये असणं गरजेचं आहे. तर आत्तापर्यंत आम्ही 17,000पेक्षा जास्त मधमाशा 10 वर्षामध्ये आम्ही वाचवून चुकलेलो आहोत.
कुठल्याही माशांना धक्का न लावता अत्यंत सुरक्षितरित्या त्या माशा काढून आणि मग त्या पेटीमध्ये भरून त्या आमच्या इथे तो रिलोकेट करण्यासाठी आणतो. त्या इथे स्थिरस्थावर व्हायला जरा काही दिवस लागतात, एक 2-3 महिने. आणि त्यानंतर आमच्या इथे बाग एकतर खूप मोठी आहे, आजूबाजूलाही फळझाडं वगैरे आहेत, त्यामुळे मधमाशा चांगला मध गोळा करतात. आम्हाला वर्षातनं जवळजवळ किलो 1.5 किलो मध एका पेटीतनं मिळतो.
मला या गोष्टीचा फार आनंद आहे की आज ते पेस्ट आणि पेट या संकल्पनेअंतर्गत ते काम करतात आणि आतापर्यंत त्यांनी 17,000 कॉलनींना जीवनदान दिलेलं आहे. आणि अशा काही ज्या कॉलनीज आहेत त्यांना कॉल येतात आणि ते त्याचं संरक्षण करतात, संवर्धन करतात आणि व्यवस्थापन करण्यासाठी सुद्धा ते मदत करतात.
निसर्गचक्रात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या मधमाशांना वाचवण्याचा वसा घेतलेल्या अमित गोडसे यांच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. स्वातंत्र्यानंतर तब्बल 78 वर्षांनी गडचिरोली जिल्ह्यातील अतिदुर्गम कटेझरी गावात.